शिवरायांच्या अ, भाषणामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या अनु- अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये माझा जो काही दात होता तो त्यांना दिला त्यांनी तपासला त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं नाही. त्याच्यामुळे तो गुन्हामध्ये तो गुन्हा देखील संपलेला आहे. चौथा विषय
अहवाल आला का त्याचा?
सगळं संपलेलं आहे एका शब्दात सांगतो.
भाऊ तो नकली दात होता का?
नकली होता.
ते आता तपासला त्यांनी.
तुम्ही सांगितलं संपला विषय.
आता जसं तुम्ही चोरून सगळी माहिती काढता त्यांच्याकडे पण काढा की खरंच तो कसा होता.
पण तुम्ही खरंच दात मा- वाघ मारला होता का?
आता परत त्या वादात ते एकटा सांगेन तुम्हाला मी.
भाऊ कुठे मारला होता वाघ आपण?
आता तो विषय संपलेला आहे. त्याकडे जो अहवाल आला तो प्लास्टिकचा निघाला.
नाही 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 नाही, आपले कार्यकर्ते ते असे डुप्लिकेट
अहवाल आलाच कुठे सध्या? भाऊ भाऊ अहवाल आलाच नाही ना.
माझ्या माहितीप्रमाणे जी मला मला जी माहिती मिळाली ते त्यांचा
साठ दिवस लागेल त्याला.
अहवाल प्राप्त झाला का
भाऊ साठ दिवस लागेल त्याला
अहवालामध्ये तो
भाऊ तुम्ही म्हणता एकीकडे
अहवाल यायला. साठ दिवस लागेल.
प्रथम दर्शनी जो अहवाल आला तो तसाच आहे.
नाही प्रथम दर्शनी सवालच नाही ना ते तर देहरादून मधून येणार आहे ना.
येईल ना मग.
तुम्ही स्वतः सांगितलं
पण आता हे सगळे अधिकारी तज्ज्ञ असतात त्यांना हातात घेतलं समजतं ना बरोबर काय काय नाही.
मग एका दिवसात कसं मॅनेज झालं ते डुप्लिकेट एका दिवसात कसं मॅनेज झालं
तर मग तुम्ही खोटं बोलले होते का?
आता काय चमत्कार व्हायला का लागतं?
हा.
असे गणिमी काय होत असतात.
भाऊ तुम्ही तोच दिला का बदलवला?
भाऊ तुम्ही म्हटलं वाघाचा आहे पण प्लास्टिक कसं काय निघाल?
हा?
तुम्ही शिकार केली होती का नाही केली होती?
आता त्यांनी वाघाचा म्हणून जप्त केला पुढे झालं पुढे काय झालं मला काय माहीत?
तुम्ही वाघाचं म्हटलं मग ते अजून तपासात आहे ना तिकडे प्रकरण?
ते तपास त्यांच्याकडेच आहे.
किती जात आहे आपल्याकडे?
डझनवर आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.